मराठी मंथन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री गणेशाय नमः. श्री शिवपुराण अध्याय चौथा. ब्राह्मणांकडून चंचुलेला शिवपुराण कथा कथन. मृत्यूपश्चात चंचुलेचा शिवलोकी प्रवेश. चंचुलेला पार्वतीची मैत्रीण बनली. चंचुला पार्वतीची मैत्रीण बनली. शौनकजींच्या मनात विचारांची प्रचंड खळबळ उडाली होती. चंचुलेसारख्या व्याभिचारी स्त्रीची नरकयातनांपासून मुक्तता करण्यासाठी विद्वान ब्राह्मणाने काय सांगितले याची माहिती सूतजींकडून मिळवण्यासाठी शौनकजी अतिशय उत्सुक होते. थोड्याच वेळात सूतजी आले. त्यांनी शौनकजींना व्याभिचारी चंचुलेला नरकयातनांपासून मुक्तता मिळवून देण्यासाठी जी गोष्ट सांगितली त्याचे कथन केले. चंचुला आपल्याला शरण आली आहे, तिचा उद्धार करणे हाच आपला धर्म आहे असे मानून विद्वान ब्राह्मणाने चंचुलेला मार्गदर्शन करण्याचा निर्णय घेतला. ब्राह्मण चंचुलेला म्हणाले, हे चंचुला, तुला योग तुला योग्य वेळी भगवान शंकरांनी शिवपुराण ऐकण्यासाठी जणू काही माझ्याकडे पाठवले आहे. तू जरी मोठ्या प्रमाणात व्याभिचार केला असला तरी तुला नरकयातना भोगाव्या लागू नयेत अशी ईश्वरी योजनाच दिसते. चंचुले, तू अजिबात डगमगू नकोस. भगवान शंकरांना शरण गेल्याने सर्व पापे धुवून निघतात. मंदिरात शंकराची कथा ऐकण्यानेच तू जागृत सचेतन झाली आहेस. तुझी मती आता शुद्ध झाली आहे. पश्चाताप हेच सर्व पापी व्यक्तींचे सर्वात श्रेष्ठ, सर्वात मोठे प्रायश्चित आहे. विविध बुद्धिमान व्यक्तींनी पश्चाताप हीच विविध पापांचे क्षालन करणारी बाब असल्याचे मानले आहे. ज्या व्यक्तींकडून पश्चाताप व्यक्त केला जातो तीच व्यक्ती आपण केलेल्या आपणाकडून झालेल्या पापांचे क्षालन होण्यासाठी प्रायश्चित करीत असते. समस्त बुद्धिमान व्यक्तींनी पापातून मुक्तता मिळवण्यासाठी प्रायश्चित घेणे हा सर्वोत्तम मार्ग असल्याचे विविध उदाहरणांच्या आधारे स्पष्ट केले आहे. ब्राह्मण चंचुलेला म्हणाले, जी व्यक्ती आपल्या पापांचे क्षालन करण्यासाठी विधिवत प्रायश्चित घेते ती सर्व अर्थाने निर्भय बनते. मात्र जी व्यक्ती प्रायश्चित घेत नाही त्या व्यक्तीला कोणतेही सुखे प्राप्त होत नाहीत. शिवपुराणाचे श्रवण, पठण आणि कथन केल्याने चित्त शुद्ध होते. चित्तशुद्धीचा दुसरा कोणता मार्ग आहे असे मला वाटत नाही. मानवाचे शुद्ध चित्त असेल तर त्याच्या शरीरात जगदंबा पार्वतीसह भगवान शंकराचा सदैव निवास असतो आणि अशी व्यक्ती नेहमी सदाचारी वर्तन करते. पापातून मुक्तता मिळवायची असेल तर पाप क्षालन करायचे असेल तर सर्व प्रकार सर्वप्रथम पश्चाताप हाच उत्तम मार्ग आणि त्यापेक्षाही उत्तम मार्ग म्हणजे शिवपुराणाचे श्रवण, कथन, पठण करणे हाच आहे. पापातून मुक्तता होण्यासाठी प्रत्येक पापी व्यक्तीने शिवपुराणाचे शास्त्रोक्त मार्गाने आराधना करणे अतिशय आवश्यक आहे. जी व्यक्ती मोक्षापासून वंचित आहे अशा व्यक्तीला पशु समजले जाते, कारण अशी व्यक्ती नेहमी मोहमायेच्या बंधनात अडकलेली असते. अशा व्यक्तीला प्रापंचिक बंधनातून कधीही मुक्तता मिळत नाही. विद्वान ब्राह्मण चंचुलेला मार्गदर्शन करताना पूर्वपीठिका सांगत होते. ब्राह्मण चंचुलेला म्हणाले, चंचुले, तू ब्राह्मण पत्नी आहेस. आता तुला मी जी कथा सांगतो त्याचे चित्त शांत ऐकून श्रवण कर. या कथेचे श्रवण केल्यामुळे तुझे चित्त शुद्ध होईल व तुला मोक्ष प्राप्त होईल. सूतजी म्हणाले, उपरोक्त बोल बोलून श्रेष्ठ शिवभक्त ब्राह्मण शांत बसले. त्यांचे हृदय करुणेने ओतप्रोत भरले. चंचुलेला मोक्ष मिळवून देण्याचा निर्धार ब्राह्मणाने मनातल्या मनात निश्चित केला. शुद्ध चित्त असलेल्या ब्राह्मणाने शिवाची आराधना करण्यास सुरुवात केली. बिंदुकाची पत्नी चंचुला मनातल्या मनात प्रसन्न होती. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. अत्यंत आनंदित झालेल्या चंचुलेने ब्राह्मणाचे दोन्ही चरण पकडले व ती हात जोडून म्हणाली, ब्राह्मण देवता, तुमचे बोलणे ऐकून मी कृतार्थ झालेले आहे. आपल्याकडून झालेली पापे तिचे मन खंगित करत होते. तिला अतिशय भीती वाटत होती. चंचुला म्हणाली, ब्राह्मण, आपण श्रेष्ठ शिवभक्त आहात. आपणास परमार्थ कसा प्राप्त करायचा, परमार्थ म्हणजे काय याचे उत्तम ज्ञान आहे. आपली प्रवृत्ती परोपकारी आहे. महाराज, मी सध्या नरकयातना भोगत आहे. कृपया आपण माझा उद्धार करावा. मला योग्य जीवनमार्ग दाखवावा. पौराणिक तत्वांनी युक्त अशी शिवपुराणातील कथा ऐकून माझे चित्त ठिकाणावर आलेले असून सध्या मी माझ्या मनात सर्व भौतिक अभौतिक वस्तूविषयी वैराग्य भावना उत्पन्न झाली आहे. शिवपुराणातील कथा ऐकण्यासाठी चंचुलेने हात जोडून ब्राह्मणाला शिवपुराणातील कथा सांगण्याची विनंती केली. तिने ब्राह्मणाची सेवा करण्यातच आपला वेळ व्यतीत करण्यास सुरुवात केली. अनेक दिवस लोटल्यानंतर श्रेष्ठोत्तम शिवभक्त आणि शुद्ध चित्त असलेल्या ब्राह्मणाने चंचुलेला गोकर्ण नावाच्या महान क्षेत्री शिवपुराणातील उत्तम कथा सांगितली. भक्ती, ज्ञान, वैराग्य यांची वृद्धी करणारी कथा ब्राह्मणाने सांगितल्यानंतर चंचुला अतिशय आनंदित झाली. शिवपुराणातील कथा अतिशय शांत चित्ताने ऐकल्यावर चंचुलेने मन चंचुलेचे मन शुद्ध झाले. भगवान शंकराच्या अनुग्रहा अनुग्रहामुळे चंचुलेने शिवाची आराधना करण्यास सुरुवात केली. शिवाच्या सद सच्चिदानंद स्वरूपाची अनुभूती घेतली. चंचुला शिवाच्या अखंड आराधनेत मग्न होती. बरेच दिवस लोटल्यानंतर चंचुलेने आपल्या शरीराचा त्याग केला. चंचुलेने शरीर त्याग केलेला आहे हे समजताच भगवान शंकरांनी चंचुलेला आपल्या लोकी आणण्यास भव्य विमान आपल्या पार्षदगणांसह पाठवले. चंचुलेला भगवान चंचुला भगवान शंकराने पाठवलेल्या विमानात आरूढ झाली. विमान अतिशय द्रुतगतीने शिवलोकी पोहोचले. चंचुलेने जी शिवाची आराधना केली होती त्याचा परिणाम म्हणजे तिच्या सर्व पापांचे क्षालन झाले होते. चंचुला अंतर्बाह्य शुद्ध झालेली होती. आता ती पूर्वीपेक्षा अतिशय सुंदर दिसत होती. ती दिव्य रूपधारिणी असल्याचेच भासत होते. तिच्या स्वरूपात अधिक सुंदरता आलेली होती.
मस्तकी अर्धचंद्राकार मुकुट धारण केलेली चंचुला शिवलोकी पोहोचली. शिवलोकी पोहोचताच तिने सनातन त्रिनेत्रधारी भगवान शंकराचे दर्शन घेतले. सर्व देवदेवता भगवान शंकराची सेवा करण्यासाठी उपस्थित होत्या. श्री गणेश, नंदी, भृग, वीरभद्रेश्वर अशा देवदेवता भगवान शंकरांच्या सेवेसाठी तत्पर होते. भगवान शंकरांची कांती करोड सूर्यांच्या तेजोमय प्रकाशानुसार भासत होती. गळ्याच्या मध्यभागी नग नागराज शोभून दिसत होते. मस्तकावर अर्धचंद्राकार मुकुट होता. त्याच्या डाव्या बाजूला महामती पार्वती बसली होती. तिचे संपूर्ण शरीर पांढरे भस्म लावल्याप्रमाणे भासत होते. शरीरावर श्वेत रंगाची वस्त्रे उठून दिसत होती. भगवान शंकर आणि पार्वतीचे दर्शन घेत असल्याने चंचुला अतिशय आनंदित झाली. भगवान शंकरांना आणि पार्वती मातेला मनापासून प्रणाम केला. चंचुला भगवान शंकरासमोर हात जोडून उभी होती. शंकरांचे दर्शन झाल्याने चंचुलेच्या डोळ्यातून अनंत अश्रू वाहू लागले. तिच्या शरीरावर रोमांच उठले. भगवान शंकरांनी व पार्वतीने चंचुलेला आपल्याजवळ येण्यास सांगितले. अतिशय सौम्य दृष्टीने दोघांनीही चंचुलेवर दृष्टिक्षेप टाकला. पार्वतीने चंचुलेला आपली सखी बनवले. चंचुलेला शिवलोक प्राप्त झाला. पृथ्वीलोकी असताना व्याभिचारी वर्तन करणाऱ्या चंचुलेला ब्राह्मणाने शिवपुराणातील कथा सांगितली व त्याचे चंचुलेने एकाग्र चित्ताने श्रवण केले. त्याचाच परिणाम म्हणजे चंचुलेला शिवलोक प्राप्त झालेला होता. शिवलोकात चंचुला पार्वतीची सखी बनून राहू लागली. सूतजींनी अशा प्रकारे शिवपुराणाच्या कथांचे महात्म्य शौनकांना सांगितले. अध्याय चौथा समाप्त.